शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी सुरुची कोपटे आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. दूषित पाणीपुरवठा, अधिकृत नळ जोडणे, उद्यानांची दुरावस्था या समस्याबाबत मनसेचा केडीएमसीवर मोर्चा. दूषित पाणीपुरवठा, अधिकृत नळ जोडणी, उद्यानांची दुरावस्था आदी नागरिक समस्याबाबत गुरुवारी मनसेचा कल्याण डोंबिवली महापालिका मुख्यालयावर धडक मोर्चा निघाला होता. यावेळी मनसेचे आपल्या मागण्यांचे निवेदन महापालिका आयुक्तांना दिले. यावेळी झालेल्या बैठकीत महापालिका प्रशासनाने मागण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. येत्या पंधरा दिवसात पालिकेने दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी केली नाही तर मनसे प्रशासनाला सुतासारखे सरळ करील, असा इशारा मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिला. मनसे कल्याण पूर्व व पश्चिम जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, प्रदेश सरचिटणीस तथा कल्याण शहर अध्यक्ष प्रकाश भोईर, महिला शहर अध्यक्ष कस्तुरी देसाई यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चात प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे, सचिन कदम, डोंबिवली शहर अध्यक्ष राहुल कामत, उल्हासनगर शहर अध्यक्ष संजय घुगे, उर्मिला तांबे यासह माजी नगरसेवक व मनसैनिक सहभागी झाले होते. या मोर्चादरम्यान मनसेच्या शिष्टमंडळाने महापालिका आयुक्त इंदू राणी जाखड यांची भेट घेतली. यावेळी मनसेच्या शिष्टमंडळाने कल्याणजवळ टिटवाळा, मांडा, बल्ल्याणी भागात होणारा दूषित पाणीपुरवठा, ग्रामीण भागात अधिकृत पाणी जोडणी, पाण्याचे बिल नागरिकांना वेळेवर देणे, उद्यानांमध्ये स्वच्छता ठेवणे, स्मशानभूमीत मोफत लाकडं पुरवणे, मंजूर झालेल्या जलकुंभाची कामे त्वरित सुरू करणे, रुक्मिणीबाई रुग्णालयात अतिदक्षता विभाग सुरू करणे, काळा तलाव व परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावणे, दुर्गाडीचे टिटवाळा रिंग रोडचे काम लवकरात लवकर पूर्ण करणे अशा मागण्या महापालिका आयुक्तांकडे केल्या. यावेळी महापालिका प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद देत लवकरात लवकर मागण्या मार्गी लावण्यात येतील असे आश्वासन दिल्याचे मनसे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विविध विषय घेऊन आज आयुक्तांच्या दालनामध्ये बैठक झाली. शहराचे चौदा विषय आहेत. चौदा विषयामध्ये गार्डन आहे, रस्ते आहेत, स्मशानभूमी आहे. अशा प्रत्येक चौदा विषयांवर आयुक्त साहेबा आयुक्तांकडं चर्चा झाली.
त्यांनी सगळे मुद्दे रीतसर लिहून घेतलेले आहेत आणि या जिलेबीसारख्या सरळ असलेले प्रशासन आणि झोपे गेलेल्या प्रशासनाला कसं जागं करायचं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा सेनेला चांगलंच ठाऊक आहे. येत्या काही दिवसामध्ये जर ह्या चौदा प्रश्नांचा पार विषय मार्गी लावला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या धाग्यासारखं सरळ केल्याशिवाय राहणार नाही.
मोर्चा काढण्यात आला, काय सांगता?
आजचा मोर्चा विविध विषयासाठी आपण काढला होता आणि त्या संदर्भातलं पत्र आपण सात सात दिवसापूर्वी महापालिकेला दिलं होतं. आयुक्त मॅडमला खरं तर महा मंत्रालयात एक बैठक होती तरी त्या थांबल्या, त्याबद्दल त्यांचे पहिले धन्यवाद, आभार मानतो. आणि जे जे काही विषय आहेत ते आपण सगळे विषय त्यांना दिलेत. त्यांनी आता लवकरात लवकर सगळे विषय, काही तर आता याचं बघ विचारलं की गार्डन्स, त्याचं टेंडर पण त्यांनी जे कॉल केलं होतं चार महिन्यापूर्वी, अजून वर्क ऑर्डर देत नव्हते, ते वर्क ऑर्डर त्यांनी कालच्या काल सगळ्यांना इश्यू केल्या. बाकी आता जो स्मशानभूमीचा विषय आहे त्या विषयावर आयुक्त मॅडम सांगितलं की जे भगवं आणि पिवळं रे कार्डधारक आहे त्यांना आपण ते पैसे आकारणारच नाही. जे नंतरचा विषय आहे की बाबा आपण पैसे घेतो आणि नं मैताचे प जाळू लाकडाचे पैसे घेतो आणि नंतर पुन्हा देतो, तर त्या प्र त्या बाबतीत पण ते निर्णय घेणार आहेत. बाकीचे सगळे विषय आपण त्यांना दिलेत आणि लवकरात लवकर ते मार्गी लागतील असं आपण प्र प्रशासनाकडून अपेक्षा बाळगूया. आणि त्यानंतरही जर काही विषय राहिले तर आम्ही मनसेच्या पद्धतीने एक एक विषयाचा पाठपुरावा करून आंदोलन घेणार आहोत.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.